नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी आपण कितीही मोठं कर्ज घेतलेलं असेल किंवा आपल्या डोक्यावरती कितीही मोठं कर्ज असेल ते कुठेतरी कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे. तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यात एकदा तरी का होईना आपण कर्ज घेतो. कधी मुलांच्या शिक्षणासाठी, कधी मुलांच्या विवाहासाठी, कधी एखादी छोटी मोठी गोष्ट खरेदी करण्यासाठी, तर मग बऱ्याच वेळा आपण स्वतःचा एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आपण सहज बँकेतून कर्ज घेतो. कर्ज घेताना आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की मी हे सहज फेडेल, मी या कर्जाचा हप्ता असाच फेडेल, आपल्याला माहिती असतं. पण जेव्हा हप्ता सुरू होतो, जसे जसे पैसे वाढायला लागतात तेव्हा आपल्याला ते कर्ज किती आणि कसं आहे ते कळून चुकतं. मग डोक्यात एकच विचार असतो की आता हे कर्ज मी कसं फेडू. बघा, कित्येक वेळी घरात एखादा व्यक्ती अनपेक्षितपणे आजारी पडतो, कधीतरी एखादा मोठा अपघात घडतो, मग आपण शेजारच्या किंवा नात्यातल्याच लोकांना फोन करतो, त्यांच्याकडनं पैसे उसने मागतो, ते लोक आपल्याला देतात. पण जेव्हा त्यांना परत करण्याची वेळ येते किंवा ते लोक पुन्हा आपल्याकडनं पैसे मागतात तेव्हा आपल्या नाकी नऊ येतात. मग आपण खूप विचारात असतो, डिप्रेशनमध्ये जातो, टेन्शन घेतो, आता मी काय करू म्हणजे त्या व्यक्तीचे पैसे देईल, पण आपल्याला मार्ग सुचत नाही, आपल्याला काही कळत पण नाही. बघा, जर कर्ज फेडण्याची तुमची इच्छा असेल, कष्ट आणि मेहनत करण्याची तुमची इच्छा असेल तर मी जे काही उपाय तुम्हाला सांगते ते आवर्जून करा. आता असं नाही की हे उपाय केल्यानंतर तुमच्याकडे करोड रुपये येतील, लाखो रुपये येतील, पण एवढं खात्रीने सांगते तुमच्याकडे काही ना काही नक्की येईल. जिथे एकही कर्जाचा हप्ता फिटला जात नव्हता तिथे तुमच्याकडे एवढी तरी आवक जमा होईल की तुम्ही कर्जाचा एक हप्ता तरी फेडू शकाल. रोज कुठून ना कुठून घरामध्ये धन येत जाईल. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्ही जे कष्ट करताय, मेहनत करताय, जे तुम्ही काम करताय त्याला नशीब साथ देत जाईल आणि त्यामुळे तुमची कर्ज फेडण्याची जी इच्छा आहे ना ती पूर्ण होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि जो उपाय मी स्वतः केलेला आहे तोच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, एकूण दोन उपाय सांगतेय, दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय हा तुम्ही शनिवारी किंवा कुठल्याही मंगळवारी करा. <clears throat> काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला थोडंसं जल म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना त्यामध्ये अर्धा चमचाभर तुम्हाला हळद घालायची आहे. आता अर्धा चमचा घातलेले म्हणजे अर्धा चमचा हळद घातलेले हे जे तीर्थ पाणी आहे हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करत असताना कर्जमुक्तीसाठी तिथे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथे तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे. यानंतर एक लाल रंगाचा धागा तुम्हाला तिथे घेऊन जायचा आहे. जो धागा तुम्ही घेऊन गेलेले आहात तो पिंपळाच्या झाडाला सात वेळा गुंडाळायचा आहे.
पिंपळाच्या झाडाला सात वेळा किंवा पिंपळाच्या एखाद्या फांदीला गुंडाळलात तरीही चालेल, जसं तुम्हाला शक्य आहे तसं तो धागा सात वेळा तिथे गुंडाळायचा आहे आणि सातही वेळा गुंडाळत असताना तुम्हाला कर्जमुक्तीसाठीच प्रार्थना करायची आहे. ठीक आहे. इतकं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक नारळ घ्यायचा आहे. छोटा मोठा कुठलाही छान पाणीदार असणारा एक नारळ तिथे घेऊन जायचा आहे. जो नारळ तुम्ही तिथे घेऊन गेलेले आहात हा नारळ पिंपळाच्या बुडाजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. आता पिंपळाच्या बुडाजवळ ठेवलेल्या नारळावर हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि मग त्याच्यानंतर हा नारळ तुम्हाला घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. सोबत पिंपळाच्या झाडाचं एक पानसुद्धा घेऊन जायचं आहे. हनुमानाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे पिंपळाचं पान जे आहे ते सगळ्यात पहिले हनुमानांच्या समोर ठेवायचं आणि त्यावरती कर्जमुक्ती असं हनुमानांच्याच मूर्तीला लावलेल्या शेंदुराने लिहायचं. हनुमानाच्या मूर्तीला बघा शेंदूर लावलेला असतो, तो बोटाने काढा सहज निघतो आणि तो शेंदूर त्या पिंपळाच्या पानावरती कर्जमुक्ती असं लिहिण्यासाठी तुम्ही घ्या. आता कर्जमुक्ती हे लिहिलं, हे पान हनुमानांच्या समोर ठेवलं की त्याच्यानंतर हा नारळसुद्धा त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आता नारळसुद्धा तिथे ठेवून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला हनुमानांना सात वेळा <clears throat> बघा सात वेळा तुमची इच्छा सांगायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या पानासकट हा नारळ उचलायचा आहे आणि सात वेळा हनुमानांच्या मंदिराला किंवा तिथल्या मूर्तीला तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. सात वेळा प्रदक्षिणा घातल्यानंतर तुम्हाला हा नारळ पान तिथेच ठेवायचं, फक्त नारळ उचलायचा, पान तिथेच ठेवायचा, फक्त नारळ उचलायचा आणि हा नारळ आपल्या घरी घेऊन यायचा. एखादा लाल किंवा हिरव्या, पिवळ्या, सफेद रंगाच्या काप कापडामध्ये हा नारळ ठेवायचा, कापडाला गाठ मारायची आणि हा नारळ कापडात बांधून आपल्या घरामध्ये कुठेही एका पवित्र ठिकाणी ठेवायचा. कपाटात ठेवा किंवा देवघराच्या आजूबाजूला कुठे जिथे सहसा कोणी नजर लावणार नाही, हात लावणार नाही, अशा ठिकाणी <clears throat> हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुमचं कर्ज कमी होईल, तुम्हाला हा उपाय केल्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये अनुभव येईल की हो पैसा येतोय, कुठेतरी आता माझ्या मनासारखं होतंय, आता घरामध्ये बऱ्यापैकी धन येत आहे, व्यवसाय चांगला चालत आहे. म्हणजे हा उपाय केल्यानंतर खात्रीने सांगते की तुमच्या घरामध्ये पैसा येईलही, आलेला पैसा टिकेलही आणि कर्जमुक्ती होईलही. ज्या दिवशी तुमचं कर्ज नील होईल किंवा जेव्हा तुमचं कर्ज कुठेतरी कमी होईल, बऱ्यापैकी तुमच्या घरामध्ये पैसा येईल, धन येईल, तेव्हा काय करायचं तर सगळ्यात पहिले हा नारळ उचलायचा आणि त्या पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचा. हा नारळ पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जाऊन त्या पिंपळाच्या झाडाजवळ एखादा दगड वगैरे असेल तर तिथे हा नारळ फोडायचा. नारळ फोडून त्या पिंपळाच्या झाडाला गुंडाळलेला जो धागा आहे तो सुद्धा सोडायचा. कारण आपण कर्जमुक्ती आपल्या इच्छेसाठी तो धागा तिथे बांधला होता, इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो धागा तिथून सोडायचा. सोडून तो धागा तुम्ही तिथेच टाकून देऊ शकता आणि नारळ जो फोडलेला आहे तो मात्र घरी घेऊन येऊन तुम्हाला त्या नारळाचं काहीतरी गोड करायचं आहे किंवा प्रसाद स्वरूप तुम्हाला ते खायचं आहे. सगळ्याच सदस्यांनी घरातल्या खाल्लं तरीही चालेल. बघा हा खूप प्रभावी उपाय आहे. फक्त एका दिवसाचा हा उपाय आहे, त्याला काहीच खर्च नाही किंवा काहीच नाही. तुम्ही मनापासून करा, तुम्हाला काही दिवसांमध्येच त्याचा जो रिझल्ट आहे तो दिसायला सुरुवात होईल.
आता पुढचा उपाय तुम्हाला सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र. तुम्हाला मोजून सात तमालपत्र घ्यायचे आहेत. हा उपाय आठवड्यातील कुठल्याही दिवशी करा. देवघराच्या समोर किंवा कुठल्याही निवांत कोपऱ्यामध्ये बसा. आपल्यासमोर एखादी मेणबत्ती घ्या किंवा एखादा दिवा लावून घ्या. जे तमालपत्र घेतलेले आहे ते अख्खे असावे, चिरलेले, तुटलेले, किडलेले नसावेत. सातही तमालपत्रांच्या वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे हिरव्या रंगाच्या पेनाने, कर्जमुक्ती, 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 कर्जमुक्ती. आणि त्या कर्जमुक्तीच्या खाली जी अमाऊंट असेल ती सुद्धा तुम्हाला लिहायची आहे. सातही तमालपत्रांच्या वरती ते लिहून झाल्यानंतर तुम्हाला थोडी थोडी दालचिनीची पावडर घालायची आहे आणि हे तमालपत्र तुम्हाला राऊंड म्हणजे गोल करायचं आहे. पूर्ण गोल केल्यानंतर एक फुलवाला लवंग घ्यायचा आहे आणि टोचायचं. फुलवाल्या लवंगामध्ये हे तमालपत्र व्यवस्थित पॅक करायचं, जसं पानाचा विडा बनवतो तसंच. पुन्हा दुसरं तमालपत्र, ते पण राऊंड करायचं, दालचिनी पावडर टाकून पुन्हा त्याला लवंग टोचायचं. असे सातच्या सातही तमालपत्र तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला पहिलं तमालपत्र हातात घ्यायचं आहे. जे अमाऊंट तुम्ही त्याच्यावरती लिहिलेली आहे ती तुम्हाला मॅनिफेस्टेशन करायचे आहे. हो, माझं सात लाखांचं कर्ज नील झालं आहे, मी कर्जातून मुक्त झालेले आहे, पूर्ण कर्ज संपलेलं आहे, मी खूप खुश आहे. तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत की हो, माझ्याकडे पैसा आला आहे, पैसा येतोय, पैसा घरात आहे, पैसा माझ्याकडे आता काहीच कमी नाही आहे, माझं कर्ज संपलं आहे, मी खूप आनंदात आहे. हे चित्र डोळ्यासमोर उभं करायचं आणि ते तमालपत्र तिथे जाळायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र, पुन्हा तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, सातही तमालपत्र तिथे जाळायचे. तुम्ही कमीत कमी बघा प्रत्येक आठवड्यातून एकदा, म्हणजे <clears throat> जर आज मी गुरुवारी किंवा आज मी शुक्रवारी हा उपाय करते तर पुढच्या आठवड्यातील पुन्हा एक गुरुवार किंवा शुक्रवार करा, त्याच्या पुढच्या आठवड्यातील पुन्हा एक गुरुवार किंवा शुक्रवार करा, त्याच्या आठवड्यातील पुन्हा एक गुरुवार शुक्रवार करा. असं महिन्यातून तुम्ही चार आठवड्यात चार वेळा जर हा उपाय, ही रेमेडी तुम्ही केली, तुम्हाला सांगते एका महिन्यामध्ये तुमच्यासमोर चित्र असेल. जे काही कितीही मोठं कर्ज असेल ते कुठेतरी कमी झालेलं असेल. जेवढ्या पॉझिटिव्हिटीने कराल तेवढ्या लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट येईल. नक्की करा.